विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, Arnav Online Academy आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो आपण आप-, मागे एक, अ, भाग टाकलेला होता, तो आपला भाग व एक होता आणि आता आपण भाग दोन टाकत आहोत, अ, गणिताचा. बघा मित्रांनो, जे कामकाड वेगची उदाहरणे होतात, उदाहरणं होती त्याच्यासारखी जी उदाहरणं आहेत. आता आपण काय करणार आहोत, आधी छोटी लेवल, नंतर हळूहळू हळू लेवल वाढवत जाणार आहोत. गणित हे एकदम सोपा सब्जेक्ट आहे, फक्त आपल्या डोक्यात उतरला पाहिजे. आपण काय करतो, गणित व्यवस्थित वाचत नाही. आता बघा, गणितासारखा चांगला सब्जेक्ट कुठे नाही. बघा आता गणितकडे बघा, गणित कसं येतं. आपण आधी लेवल छोटी घेणार आहोत, नंतर हळूहळू वाढवत जाणार आहोत. बघा का, अजय एक काम अठरा दिवसात पूर्ण करतो, बबन तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करतो. बबनने दहा दिवस काम करून काम सोडून दिले, उरलेले काम अजय किती दिवसात पूर्ण करेल? समजा अजयला एक काम दिलेलं आहे, आपण एक शेत नांगरायला दिलेलं आहे, ते, ते, ते काम तो अठरा दिवसात पूर्ण करतो, बबन तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करतो. पण काय झालं, मध्ये काही दिवसात बबनने दहा दिवस काम केले आणि काम सोडून दिले. म्हणजे ते काम करत होते पण बबनने काम, दोघी मिळून काम करत होते, पण काय केलं, बबनने काम सोडून दिलं. मग तेच काम जे उरलेलं काम होतं ते अजयच्या वाट्याला आलं. मग अजय ते काम किती दिवसात पूर्ण करेल? बघा आता आपण कसं सोडू उदाहरण. अजय एक काम अठरा दिवसात पूर्ण करतो, बरोबर. अजय आपण ए मानू, अजय एक काम अठरा दिवसात पूर्ण करतो, बरोबर. बबन तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करतो, बबनला आपण बी मानू, बबन तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करतो, बरोबर. आता मित्रांनो बघा, ह्या अठरा आणि पंधरा याचा आपल्याला लसावी काढायचा आहे. आता अठरा आणि पंधराच्या पाडात असा कोणती संख्या येते की त्याने भाग जातो आपल्याला या दोघी संख्यांना. हे बघा असं करायचं, अठरा पाचा नव्वद, किती, अठरा पाचा नव्वद आणि पंधरा सक नव्वद आले. म्हणजे हे दोघींची अजय आणि बबनची इफिशियन्सी आली. अजय एक दिवसात पाच काम करतो आणि बबन एक दिवसात सहा काम करतो. आलं लक्षात? आता गणित पुढे काय म्हणतं बघा, बबनने दहा दिवस काम करून काम सोडून दिले. बबनने किती दिवस काम केले? दहा दिवस काम केले. मग आता काय करायचं, हे दहा दिवस काम आहे ना, त्याची एक दिवसाची इफिशियन्सी किती आहे, एक दिवस तो किती काम करू शकतो, हे सहा. याचं एक काम आहे मित्रांनो, हे एक काम. आता काय करायचं, हे सहा आहे ना, किती दिवस काम केलं त्यांनी, दहा दिवस, बरोबर. किती झाले आता हे, साठ दिवस, बरोबर. आता काय करायचं, तो दहा दिवस काम करून गेला ना, मग पूर्ण कामामधनं त्याचे दहा, त्याचे केलेले कामाचे जे दिवस आहेत ते आपण मायनस करून टाकायचे. किती काम आहेत त्याच्यावाले, साठ दिवस. इथं काय करायचे, साठ मायनस करायचे. किती झाले आन्सर, नव्वद मधनं साठ गेले, किती झाले, तीस झाले, बरोबर. आता काय सांगितलं पुढे, उरलेले काम अजय किती दिवसात करेल? मग अजय एक दिवसात काम किती करतो मित्रांनो? पाच काम. किती करतो? पाच काम. आता काय करायचं, अजयला ह्या जे उरलेली संख्या आहे याच्यात भागीला टाकायचं पाच, बरोबर आलं. आता काय करायचं, याला भाग देऊ आपण. पाच एक पाच, पाच सक तीस, म्हणजे अजय किती काम करेल एक दिवसात? तर सहा. आले आपले दिवस सहा, आलं उत्तर. मित्रांनो अशाच प्रकारची उदाहरणं आपल्याला सोडवायची आहेत. आता आपण पुढचं उदाहरण घेऊ. आता बघा मित्रांनो, आपलं हे दुसरं गणित, मित्रांनो आपलं हे दुसरं गणित बघा. आता दुसरं गणित असंच आहे, त्याच टाईपचं गणित आहे. गणित वाचू आपण. अमय एक काम दहा दिवसात करतो, बबन तेच काम वीस दिवसात पूर्ण करतो. पुढे ते दोघं चार दिवस सोबत काम करतात. किती दिवस करतात हे बघा, किती दिवस करतात? चार दिवस करतात सोबत, बरोबर. आणि अमय काम सोडून जातो, तर उरलेले काम बबन किती दिवसात पूर्ण करेल? गणित लक्षात आलं का? बघा गणित व्यवस्थित वाचायचं तेव्हा गणित आपल्याला जमतं. बघा आता काय करू आपण, गणित सोडव सोडवण्याचा प्रयत्न करू. बघा अमय, अमयला आपण ए मानू, बरोबर, आणि बबन, बबनला आपण बी मानू, बरोबर. बघा अमय एक काम समजा त्याने काही काम केलं असेल, आपण त्याला काही काम सांगितलं असेल तर तो ते काम दहा दिवसात पूर्ण करतो, बरोबर. मग अमय एक काम दहा दिवसात पूर्ण करतो आणि बबन तेच काम वीस दिवसात पूर्ण करतो, बरोबर. आता मित्रांनो आपल्याला हे दहाचा आणि वीसचा मग लसावी काढावा लागेल. आता अशी संख्या शोधायची की ती दोघींच्या पाड्यात येते. बघा दहा दुणा वीस आणि वीस एक वीस, बरोबर. बघा दहा दुणे वीस आणि वीस एक वीस आली. आता पुढे गणित वाचू. गणित काय म्हणतं बघा, सोबत काम करतात आणि अमय काम सोडून जातो, तर उरलेले काम बबन किती दिवसात पूर्ण करेल? आता ते दोघे किती दिवस काम करतात? चार दिवस. मग आता काय करायचं, दोघी मिळून करतात ना. बघा मग दोघी मिळून किती, दोन आणि एक किती झाले, दोन प्लस एक किती झाले, कारण हा बबनचं एका दिवसाचं काम आहे, सॉरी अजयचं एका दिवसाचं काम आहे आणि बबनचं एका दिवसाचं काम आहे, बरोबर. किती झाले, दोन आणि एक तीन झाले, बरोबर. आणि किती दिवस काम करतात ते सोबत? चार दिवस. मग तीनाला मल्टिपल करावं लागेल ना आपल्याला, किती आपल्याला तीनाला मल्टिपल करावं लागेल ना. तुम्हाला जर गणित समजत असेल मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये सांगा मला, मी हे गणित डबल डबल सोडवून देईल तुम्हाला, पण मित्रांच्या हे गणित यायला पाहिजे प्रत्येकाला. बघा मी किती दिवस झाले, बघा दोन आणि तीन, दोन आणि एक किती झाले तीन, बरोबर. आणि किती दिवस काम केले त्यांनी सोबत? चार दिवस.
सॉरी किती दिवस गेले? चार दिवस, बरोबर. आपल्याला मल्टिपलच करावं लागेल ना ते. तीन चौक बारा, किती झाले? तीन चौक बारा. बघा तीन चौक बारा, बरोबर आलं. आता काय करायचं, चार दिवस काम केलं का नाही सोबत, पण ते काम चार दिवस सोबत काम केलं आणि नंतर अमयने काम सोडून दिलं, मग आपल्याला काय करावं लागेल, ह्या वीस मधनं ते काम आपल्याला मायनस करून घ्यावं लागेल. काय करावं लागेल? मायनस करून घ्यावं लागेल. इथून बारा मायनस केले आपण, काय केले? बारा मायनस केले. किती झाले? वीस मधनं जर बारा गेले तर किती किती उरतात? आठ. किती उरतात? आठ, बरोबर. मग काय सांगितलं नंतर, अमय काम सोडून गेला तर बबन किती दिवसात काम करेल? आता बबनचं एका दिवसाचं काम किती? एक. एक म्हणजे उत्तर किती आलं? आठ. आलं आपलं, आलं आलं आठ. मित्रांनो हे आपलं तिसरं गणित. याच प्रकारचं गणित कोणत्याही एक्झाम मध्ये येतं. बघा आता तिसरं गणित काय म्हणतं आपलं आलं, गणित वाचून घेऊ आधी आपण. ए एक काम बारा दिवसात पूर्ण करतो. जर बी ची कार्यक्षमता ए पेक्षा साठ टक्के अधिक आहे तर मित्रांनो सॉरी माईक लावायला विसरलो होतो. गणित पूर्ण पुन्हा वाचू आपण. बघा ए एक काम बारा दिवसात पूर्ण करतो. जर बी ची कार्यक्षमता ए पेक्षा साठ टक्के अधिक आहे तर तेच काम पूर्ण करण्यासाठी बी ला किती दिवस लागतील? बघा गणित गणित एकदम छान आहे, एकदम भारी गणित आहे. बघा ए एक काम बारा दिवसात पूर्ण करतो. आता काय करू आपण, एक काम बारा दिवसात पूर्ण करतो, बरोबर. बी ची कार्यक्षमता ए पेक्षा साठ टक्के अधिक आहे, म्हणजे ए हा बी हा ए पेक्षा साठ टक्के अधिक काम करतो, साठ टक्के अधिक कार्यक्षमतेने काम करतो, बरोबर. मग आपण काय करू, ए ना ए जर शंभर काम करत असेल समजून घ्या, बरोबर, किती शंभर टक्के काम करत असेल तर मग बी किती करेल, कारण बी साठ टक्के अधिक काम करतो, बरोबर. हे बघा बी काय करतो, साठ टक्के अधिक करतो, म्हणजे शंभर शंभर प्लस साठ किती झाले, एकशे साठ, बरोबर, एकशे साठ किती झाले, एकशे साठ. मग मित्रांनो जर बी ए पेक्षा साठ टक्के अधिक काम करत असेल मग त्याला सोडावं कसं लागेल आपल्याला. बघा ए किती आपला शंभर, बरोबर, समजलं तुम्हाला की साठ टक्के अधिक आहे म्हणून. बघा आता ए किती आपला शंभर, बरोबर, आणि बी किती आहे एकशे साठ पर्सेंटेज आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा, कारण साठ टक्के अधिक काम करतोय. आता मित्रांनो आपल्याला याला भाग द्यावा लागेल, बरोबर. आता शंभरला आणि एकशे साठला कोणत्या संख्येने भाग जातो, तर आपल्या वीसने भाग जातो. बघा वीस एक वीस, वीस पाचा शंभर आणि वीस आठे एकशे साठ. म्हणजे यांची इफिशियन्सी किती आली? ए हा पाच युनिट काम करतो तर बी हा आठ युनिट काम करतो, बरोबर. मग आता सोडायचं कसं याला? ए काम किती दिवसात करतो? बारा दिवसात. मग आपल्याला ह्या बाराला ह्या पाचने गुणावं लागेल, कारण आपल्याला ते काम काढायचं आहे, बरोबर. हे बघा आता बारा गुणिला पाच, बरोबर, आपलं काम निघेल ते. मग ते काम कसं काढावं लागेल? आता हा जे बीचे काम आहे मित्रांनो, एकशे हा आठ जे युनिट आहे याला खाली टाकून घेऊ आपण आता. हे बघा आठ आणि याला आता आपण भाग देऊन टाकू. <clears throat> बघा चार एक चार, चार दोन्ही आठ आणि चार त्रिक बारा, बरोबर. ती, ती, तीन गुणिला पाच किती झाले? पंधरा, बरोबर. हे बघा इथे इथे लिहू आपण म्हटल्यास तीन पाचे पंधरा, बरोबर, आणि पंधरा भागीला दोन. मग पंधरा भागीला दोन कसं करता येईल? बे एक बे, बे साती बे साती चौदा, एक उरला, मग किती आले? सात इंटू तो एक उरला, बरोबर, एक आणि खाली दोन, म्हणजे उत्तर काय आलं मित्रांनो आपलं? सात into one upon two, option क्रमांक दोन. मित्रांनो ह्या गणिताची आता पहिली पद्धत झाली सोडवायची. मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने देखील हे गणित सोडून दाखवतो. हे बघा दुसरी पद्धत कशी याची आली. एक काम बारा दिवसात पूर्ण करतो ना, बघा मग आपण काय करू, बारा दिवस म्हणजे किती, शंभर टक्के घेऊ, बरोबर. आणि बघा आणि बी ची कार्यक्षमता ए पेक्षा साठ टक्के अधिक आहे, मग काय करू आपण, एक्स म्हणजेच एकशे साठ टक्के घेऊ, बरोबर. आता काय करायचं, याला सोडवताना बारा गुणिला शंभर करू आपण, बारा गुणिला शंभर, बीचं काढायचं ना मित्रांनो आपल्याला, मग बीची कार्यक्षमता ए पेक्षा साठ टक्के अधिक आहे, मग एकशे साठ डायरेक्ट खाली घ्यायचा आणि याला सोडून टाकायचं. हे बघा शून्य गेला शून्य गेला, बरोबर, चार एक चार, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, बरोबर, बे एक बे, बे दोन चार, बे पंचे दहा, हे बघा आणि हा तीन गुणिला पाच वरती, बरोबर. मग किती झाले, तीन गुणिला पाच किती झाले, तीन गुणिला पाच आणि खाली हा दोन, बरोबर, तीन पाचे पंधरा छेद दोन म्हणजे किती आलं, आणि याला सोडायचं आपण, बे साती चौदा आणि हा पंधरातून बे साती चौदा ना, मग उरला किती एक, बरोबर, तो एक इथे टाकायचा आणि खालचे दोन, म्हणजे या पद्धतीने देखील आपल्याला हे गणित सोडवता येतं.
मित्रांनो आपलं नेक्स्ट गणित बघा. रोहित एक काम पंधरा दिवसात पूर्ण करतो, तेच काम राजू, कोण आहे राजू, दहा दिवसात करतो, बरोबर. दोघे सोबत कामा दोघे सोबत कामाला सुरुवात करतात, परंतु काम संपण्याच्या पाच दिव पाच दिवस अगोदर राजू काम सोडून जातो, तर उरलेले काम किती दिवसात पूर्ण होईल? म्हणजे ते काय करतात, दोघी कामाला सुरुवात करतात, परंतु काय करतात, मध्येच तो राजू काय करतो, पाच दिवस म्हणजे जे काम जेव्हा संपेल त्याच्या अगोदरच पाच दिवस काम सोडून झाला जातो. मग ते काम किती दिवसात पूर्ण होईल हे गणित सोडायचं आपल्याला. बघा तुम्ही आता गणित व्यवस्थित वाचा. बघा मित्रांनो, रोहित एक काम किती दिवसात करतो? पंधरा दिवसात, बरोबर. आपण आता रोहित घेऊ, बरोबर. रोहित किती दिवस किती दिवसात काम करतो? पंधरा दिवसात, बरोबर बरोबर. आणि राजू, राजू किती दिवसात करतो? दहा दिवसात. इथपर्यंत आलं लक्षात? गणित व्यवस्थित वाचायचं मित्रांनो. गणित व्यवस्थित वाचल्यानंतर गणित काय म्हणतंय त्याच्यावर गणित सुरू असतं. आपण काय करतो, गणित वाचायला घाई करतो. तुम्ही बघा गणित नीट वाचायचं कधी पण. आता काय करायचं, यांचा लसावी काढायचा दोघींचा, बरोबर. मग आता मला सांगा, पंधराच्या पाढ्यात आणि दहाच्या पाढ्यात कोणत्याची संख्या येते, म्हणजे ती त्यांचा लसावी होईल. बघा आता पंधरा दुने तीस, किती? पंधरा दुने तीस आणि दहा त्रिक तीस आलं. म्हणजे रोहितचं एका दिवसाचं काम किती आलं? दोन. आणि राजूचं एका दिवसाचं काम किती आलं? तीन. आलं लक्षात? रोहितचं एका दिवसाचं काम दोन आणि राजूचं एका दिवसाचं काम तीन. आता गणित पुढे काय म्हणतात बघा लक्षात. परंतु दोघी काम दोघी सोबत कामाला सुरुवात करतात. दोघींनी कामाला सुरुवात केली, परंतु काम संपण्याच्या पाच दिवस अगोदर राजू काम सोडून जातो. आता मित्रांनो तुम्हाला एक याची शॉर्ट ट्रिक सांगतो मी. असं असं लक्षात ठेवा, जर राजू काम सोडून गेला नसता, काय राजू जर काम सोडून गेला नसता तर त्याने किती दिवस एक्स्ट्रा काम केलं असतं मग मग ते बघू आपण आता, समजून घ्या. आता राजू किती दिवस काम किती काम संपण्याचे किती दिवस अगोदर गेला आहे? पाच दिवस अगोदर गेला आहे. मग आता राजू कुठे आला तुमचा? हा, बरोबर. हे बघा, हे हे आलं तुमचं ते. आता राजू पाच दिवस अगोदर सोडण्या पाच दिवसाच्या अगोदर गेला ना, मग काय करायचं, हे राजू एक दिवसात किती काम करतो? तीन, बरोबर. मग तो पाच दिवसात किती काम करेल मित्रांनो? पाच दिवसात किती काम करेल? पाच त्रिक पंधरा काम करेल, बरोबर. आता जर तो काम सोडून गेला नसता तर कामामध्ये एक्स्ट्रा झाला असता ना. मग आपण काय करू, ह्या तीस मध्ये पंधरा टाकून देऊ, बरोबर. किती आले आता आपले? पंचेचाळीस. कारण तो काम सोडून गेला नसता तर दोघींनी मिळूनच काम केलं असतं ना पुढे. किती आलं? पंचेचाळीस. माझं काय झालं तर उरलेले काम किती दिवसात पूर्ण होईल? मग आता उरलेले काम हे तर दोघी जणच करणार होते ना, मग आता दोघी जण करू आपण. बघा हे किती झाले, हे दोघं मिळून पाच, तीन आणि दोन किती झाले? पाच. मग आता काय करू, या कामामध्ये पाच आपण भागीला टाकू, बरोबर. किती झाले? पाच. आणि याला सरळ सरळ भाग द्यायचा आता, पाच नमा पंचेचाळीस. आन्सर किती आला आपल्या मित्रांनो? नऊ. ऑप्शन क्रमांक एक. आलं लक्षात?